नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे भरून केलेली कारली. कारल्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. डायबिटीससाठी तर कारली अतिशय उपयुक्त भाजी आहे. कारल्याचा रस पितात, कारल्याची भाजी करतात, त्याच्या चकत्या करून त्याची भाजी करतात. येथे पाव किलो हिरवीगार ताजी आणि रसरशीत कारली घेतली आहेत. या कारल्याचा कडेचा भाग, देठांचा भाग काढून टाकायचा आहे. असे सर्व कारल्याचे देठाकडचे भाग काढून टाकायचे आहेत. आणि आता या कारल्याचे 1-1 इंचाचे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक कारल्याच्या तुकड्याला आडवी अशी मध्ये चीर घ्यायची आहे. आतल्या सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने कारल्याला आडवी अशी चीर घेतली आहे आणि याच्या आतल्या सर्व बियाही काढून टाकल्या आहेत. अशा पद्धतीने सर्व कारली अशी पोकळ करून घ्यायची आहेत. या चिरून घेतलेल्या कारल्याला आता मीठ आणि आतून हळद लावून घ्यायची आहे. असे सर्व कारल्यांना मीठ आणि हळद लावून घ्यायची आहे. कारल्याच्या सर्व फोडींना मीठ आणि हळद लावून झाली आहे. मीठ आणि हळद लावून घेतलेली ही कारली आता 10 मिनिटे वाफवून घ्यायची आहे. 10 मिनिटे कारली आता वाफ येऊ देण्यासाठी गॅसवर ठेवली आहेत. तोपर्यंत आपण मसाला काढून घेऊ. येथे घेतले आहे 1 वाटी जाडसर शेंगदाण्याचं कूट, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, धणेपूड, जिरेपूड आणि गोडा मसाला. त्यानंतर घेतले आहे हळद, लाल तिखट आणि रोजच्या वापरातला मसाला. 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, आलं लसूण पेस्ट आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. यातील मसाला आणि लाल तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. सुके खोबरे भाजत आले की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. आता हे दोन्हीही भाजून घ्यायचे आहे. भाजून झालेले हे खोबरे आणि जिरे थंड करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याबरोबरच लसूणही बारीक करून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आता हा शेंगदाण्याचा कूट घातला. त्यानंतर सुके खोबरे आणि लसणाचे वाटण घातले. त्यानंतर घालू हे 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता घालू धणेपूड, जिरेपूड आणि गोडा मसाला. हे घालू हळद, लाल तिखट आणि घरचा काळा मसाला. तुम्हाला हवे तर हे प्रमाण वाढवू शकता. आता घालू चवीपुरते मीठ. मिठाचे प्रमाण थोडे कमी ठेवले आहे, कारण सुरुवातीलाच आपण हळद आणि मीठ फोडींना लावून घेतले होते. यानंतर घातली भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. यामध्ये आता घालू अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे ही भाजी आणखीन चटपटीत आणि छान लागते. हे आता चांगले मिक्स करून घेऊ.
यामध्ये पाणी अजिबातही घालायचे नाही. यात घातलेल्या सर्व पदार्थांच्या मॉइश्चरमध्येच हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला हवे असल्यास थोडेसे तेल यामध्ये आपण घालू शकता. मसाला काढेपर्यंत कारली छान वाफवून झाली आहेत. आता या कारल्यांमध्ये हा मसाला चांगला भरपूर भरून घ्यायचा आहे. मसाला भरून झाला की कारले चांगले दाबून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. कारल्याच्या प्रत्येक तुकड्यामध्ये भरपूर असा मसाला यामध्ये भरून घेतला आहे, म्हणजे ही कारली चवीला अगदी छान लागतात. अशाच पद्धतीने सर्व कारल्याच्या फोडी भरून घ्यायच्या आहेत. मसाला भरलेली ही कारली आता परतून घ्यायची आहेत. तेल तापले आहे आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातली आहे. आता यामध्ये घालू ही मसाला भरलेली कारली. कारल्यामध्ये भरपूर मसाला भरला आहे आणि तो बाहेर येऊ नये म्हणून प्रत्येक फोडीला दोरा गुंडाळून घेतला आहे. या पद्धतीने कारल्यातील मसाला अजिबातही बाहेर येत नाही. 2 मिनिट झालेत आणि कारली आता आपण साईड बदलून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. ही कारली 5 ते 7 मिनिटे चांगली परतून घ्यायची आहेत, म्हणजे ती अगदी खमंग आणि खरपूस होतील. कारल्यांचा आता कलर बदलला आहे आणि कारली छान परतून झाली आहे. यावर झाकण ठेवून 2 मिनिटे ही कारली आणखीन परतून घेऊया. 2 मिनिट झाले आहेत आणि उरलेला मसाला आता यामध्ये आपण घालूया. हा मसाला जर सुरुवातीलाच टाकला असता तर तो करपून गेला असता, म्हणून या स्टेजला हा मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हा मसाला या फोडींमध्ये परतून घेऊ. भाजी आता आपली येथे तयार झाली आहे. यावर झाकण ठेवू आणि गॅस बंद करू. जेवणाआधी भाजीला लावलेला दोरा काढून टाकायचा आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता अतिशय खमंग, खरपूस आणि छान अशी भाजी येथे तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता कारल्यामध्ये भरलेला मसाला हा सगळा आतल्या आतच राहिला, तो बाहेर आला नाही. येथे एक कारल्याची फोड उलगडून दाखवते. हे पहा, सगळं मसाल्याने भरलेलं कारलं आणि हा मसाला सगळा आतल्या जसाच्या तसा राहिला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.